मित्रांनो, तुम्ही जर एक्स्ट्रा इन्कमच्या शोधात असाल, तुमच्याकडे बराचसा वेळ असा असतो की तुम्ही काहीतरी काम त्या वेळेमध्ये करून एक्स्ट्रा इन्कम मिळवू शकता. किंवा माझ्या बऱ्याचशा अशा मैत्रिणी आहेत, घरामध्ये त्यांचं काम संपल्यानंतर त्यांच्याकडे बराच वेळ असा असतो ज्या त्या वेळेमधून पैसे कमवू शकतात, अर्निंग करू शकतात. मंडळी, आज मी याच विषयाची एक व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन आलेली आहे. खूप महत्त्वाचा असा विषय आहे, जेणेकरून घरात बसून तुमच्या फावल्या वेळेमध्ये तुम्ही व्यवस्थित असे पैसे कमवू शकणार आहात. मित्रांनो, ही जी वेबसाईट आहे, हे जे काम आहे, हे गव्हर्नमेंट कडून आहे, त्यामुळे यामध्ये कुठलेही पैसे आपल्याला भरायचे नाहीयेत. आपण बऱ्याचदा खूप व्हिडिओ बघितलेले आहेत, ज्या व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवलं जातं की या वेबसाईट आहेत किंवा हे व्हिडिओज आहेत, यामधून आपण खूप पैसे कमवू शकतो. पण जेव्हा आपण ॲक्च्युअल काम करायला घेतो तेव्हा आपल्याकडून बऱ्याचदा खूप सारे पैसे मागितले जातात इन्व्हेस्टमेंट म्हणून. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये किंवा आपल्या व्हिडिओमध्ये असं कधीही असणार नाही. तर मित्रांनो, करायचं आहे ना तुम्हाला तुमच्या फावल्या वेळेचा सदुपयोग. तुम्हाला तुमच्या मोबाईलवर कुठलीही इन्व्हेस्टमेंट न करता पार्ट टाइम जॉब करून आपल्या घरामध्ये बसून मोबाईलवर पैसे कमवायचे असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. मित्रांनो, या वेबसाईटवर फक्त 5 मिनिटाची रजिस्ट्रेशन प्रोसेस आहे. ती कंप्लीट केल्यानंतर तीही फ्री ऑफ कॉस्ट. या वेबसाईटवरती आपण जी वेबसाईट बघणार आहोत त्या वेबसाईटवरती वेगवेगळे टास्क परफॉर्म करायचे आहेत आणि वेगवेगळ्या टास्कचे तुम्हाला वेगवेगळे पैसे तुम्हाला या वेबसाईटवरती मिळणार आहेत. मित्रांनो, या वेबसाईटवरती data entry, captcha filling, form filling असे वेगवेगळे टास्क आपल्याला परफॉर्म करायचे आहेत आणि भरघोस असे पैसे सुद्धा आपल्याला या वेबसाईटवरती मिळणार आहेत. मित्रांनो, आपल्यापैकी बरेचसे असे मित्रमैत्रिणी असू शकणार आहेत की जे पेटीएम, फोनपे म्हणजे UPI वापरत नाहीत, तर त्यांना डायरेक्टली त्यांच्या बँकेचे डिटेल्स देऊन डायरेक्टली त्यांच्या बँकेमध्ये सुद्धा हे विड्रॉल ते घेऊ शकणार आहेत. चला तर आता मी जास्त वेळ न घालवता पटापट आपल्या कामाला सुरुवात करूया. कसं काम करायचं आहे मी तुम्हाला दाखवत आहे. सगळ्यात आधी तुम्हाला ब्राउझरवरती जायचं आहे आणि ब्राउझरवरती गेल्यानंतर आपल्याला इथे सर्च करायचं आहे गुगलवरती. नीट लक्ष ठेवा, DIGITAL digital one India या वेबसाईटवरती आपल्याला जायचं आहे. इथे गेल्यानंतर जी पहिलीच वेबसाईट आहे यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, वेबसाईटवरती आल्यानंतर आपल्याला खूप सुंदर असं त्यांनी इथे दिलेलं आहे की तुमच्या वेळेचा तुम्ही सदुपयोग करू शकता, तुमच्या एफर्टचे इथे बरोबर तुम्हाला पैसे मिळणार आहेत. जर तुमच्याकडे थोडासा वेळ आणि तुमच्याकडे टायपिंग स्किल असेल तर तुम्ही हे काम करू शकणार आहात असं इथे दिलेलं आहे. आपण स्क्रोल करून खाली आल्यानंतर आपल्याला लगेचच इथे दिसतं तुम्ही इथे काम कसं करणार आहात, how it works, इथे ही वेबसाईट कशी काम करते. तर सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे, क्रिएट फ्री अकाउंट. बघा इथे सुद्धा फ्रीज दिलेलं आहे.
सगळ्यात आधी आपण जेव्हा येतो ना, तेव्हा इथे क्रिएट फ्री अकाउंट करायचं आहे. Register free on our portal, enter your basic details असं इथे दिलेलं आहे. म्हणजे सगळ्यात पहिली प्रोसेस काय आहे तर क्रिएट your account. त्यानंतर काय आहे तर स्टार्ट वर्किंग. स्टार्ट वर्किंग मध्ये काय आहे? Start typing form given document in our online software. आणि त्यानंतर get payment, your balance is updated immediately after we review your work. आणि ते लगेचच आपल्याला पैसे सुद्धा देणार आहेत. ह्या 3 सिम्पल स्टेप्स आहेत या वेबसाईटवरती आपल्याला काम करण्यासाठी. मित्रांनो, इथे एक व्हिडिओ सुद्धा प्ले होतीये. मित्रांनो, यानंतर या वेबसाईट विषयी थोडीशी माहिती दिलेली आहे. त्यांचं विजन काय आहे, most trusted data entry portal हे ओळखलं जातं. त्यानंतर याचे बेनिफिट्स काय आहेत, तर यामध्ये तुमचं जेन्युइन वर्क आहे, म्हणजे ही वेबसाईट जेन्युइन आहे, जेन्युइन वर्क इथे दिलं जातं, हाय अर्निंग तुम्ही करू शकता. मित्रांनो, या वेबसाईटमध्ये काम करण्यासाठी कुठलीही कंडिशन नाही, कोणीही या वेबसाईटमध्ये काम करू शकतं, ज्यांच्याकडे वेळ आहे आणि ज्यांच्याकडे टायपिंग स्किल आहे, असं कुणीही या वेबसाईटवरती काम करू शकतं. त्याचबरोबर मल्टिपल वर्क सुद्धा तुम्ही करू शकता आणि इथे फास्ट पेमेंट आहे, फास्ट रिव्ह्यू आहे. तर मित्रांनो, ही सगळी इन्फॉर्मेशन या कामाविषयी आहे, या वेबसाईट विषयी आहे. हे सगळे आपण बघितल्यानंतर खाली आल्यानंतर आपल्याला इथे दिसतंय क्रिएट फ्री अकाउंट. या अकाउंटवरती जाऊन आपल्याला क्लिक करायचं आहे. ही व्हिडिओ व्यवस्थित बघायची आहे, कोणीही घाई करायची नाही. इथे आल्यानंतर आपल्याला आपलं अकाउंट ओपन करायचं आहे, म्हणजेच काय तर आपल्याला आपलं रजिस्ट्रेशन करायचं आहे. मित्रांनो, इथे गेल्यानंतर आपल्याला इथे आपलं नाव आणि आपला युजर ID जो त्यांनी क्रिएट केलेला आहे तो इथे दिसतो. आणि इथे गेल्यानंतर आपल्याला अनलिमिटेड वर्क असं नाव दिसतं आणि या सगळ्या बॉक्सेसमध्ये, या सगळ्या कॉलम्समध्ये आपल्याला वेगवेगळी कामं दिसतात. तर सगळ्यात आधी आहे कॅप्चा एंट्री वर्क, याच्यावरती आपण क्लिक करणार आहोत. इथे आपल्याला हा कॅप्चा व्यवस्थित टाकायचा आहे आणि इथे आपला कॅप्चा पूर्ण झाल्यानंतर सेव्ह म्हणायचा आहे. इथे जो कॅप्चा आपल्याला दिलेला आहे तो जशाच तसा आपल्याला इथे लिहायचा आहे. कुठलंही स्पेस किंवा कुठलंही वेगळं आपल्याला काही करायचं नाहीये, इथे आहे तसं आपल्याला टाईप करायचं आहे तरच तो व्हॅलिड धरला जातो. आणि इथे सेव्ह करायला सुद्धा विसरायचं नाही. तर मित्रांनो, इथे दिलेलं आहे बेसिक प्लॅन मध्ये अर्न 30 फॉर 1000 कॅप्चा. 1000 कॅप्चा तुम्ही जेव्हा भराल तेव्हा तुम्हाला 30 रुपये मिळतात. आणि मित्रांनो, हा कॅप्चा फक्त 35 सेकंदामध्ये भरला जातो. ही व्हॅलिडिटी लाईफ टाईमची आहे आणि तुमचा वर्क रिझल्ट 24 आवर म्हणजे 24 तास तुम्ही हे काम करू शकता. तर मित्रांनो, ही बेसिक इन्फॉर्मेशन इथे दिलेली आहे, तर तुम्ही हे काम करू शकता खूप चांगल्या पद्धतीने. मित्रांनो, कॅप्चाचं झाल्यानंतर नेक्स्ट जो टास्क आहे तो आहे स्निपेट एंट्री वर्क. इथे गेल्यानंतर आपल्याला हे जसं दिलेलं आहे तसंच इथे फिल करायचं आहे. सगळ्यात आधी आहे ID. तर ID जो आहे जसा आहे तसाच आपल्याला इथे फिल करायचा आहे. कॅपिटलमध्ये जे आहे ते कॅपिटलमध्येच लिहायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला हा पूर्ण फॉर्म भरायचा आहे. मित्रांनो, यामध्ये हा फॉर्म भरल्यानंतर जे स्निपेट फॉर्म आहे त्यांचा करंट रेट काय आहे तर 500 रुपये फॉर 1000 स्निपेट.
म्हणजे 1000 फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला 500 रुपये मिळणार आहे. तर मित्रांनो, या प्रकारे तुम्ही इथे काम करू शकता. त्यानंतरचं आहे डेटा एंट्री. मित्रांनो, इथे जर तुमचा स्पीड छान असेल, तुम्हाला जर टाईप करायची सवय असेल तर तुम्ही इथे डायरेक्टली असे इथे टाईप करू शकता. तर मित्रांनो, डेटा एंट्रीचं काम जेव्हा आपण करतो तेव्हा 1000 रुपये 1000 पॅराग्राफसाठी आपल्याला मिळतात. मित्रांनो, फॉर्म फिलिंगचं सुद्धा आहे इथे. फॉर्म फिलिंगला सुद्धा 1000 रुपये और 1000 फॉर्मसाठी 1 रुपयाला एक फॉर्म आहे. मित्रांनो, हे सुद्धा बेस्ट ऑप्शन आहे. यामध्ये तुम्ही बरेचसे पैसे कमवू शकणार आहात. तुम्ही तुमच्या वेळेचा सदुपयोग इथे करू शकणार आहात आणि बऱ्यापैकी पैसे तुमच्या स्किलनुसार तुम्ही कमवू शकणार आहात. तर मित्रांनो, या प्रकारे आपण work from home करू शकणार आहोत. तर ही होती आजची संपूर्ण माहिती. कशी वाटली नक्की मला कमेंट करून कळवा. आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Cloud Marathi.